पकडा असं.
कोणी
कोणी आलं तर आवाज देऊ ना मग.
ओ टेलर,
दोन मिनिटं
धरा.
दोन मिनिटात काम आहे आम्हाला बी.
येतात ना तोपर्यंत जाऊ द्या, पकडा मोबाईल.
बरं या
हे आले ना आपले.
हा हे आलं. ये मामा, माऊली माऊली चालते.
पहिले ऐंशी फुटाला लागली होती माती, काळी माती.
काळी माती पन्नासला गेरवा
हां हां, ते ओला लागला असेल ना पण आजचा पण नाही का?
नाही, गेरवा कोरडा आला. गेरवा गेरवा झाल्यानंतर मग ऐंशी फुटावर काळी माती आली, ओली.
माऊली धरा बरं, मोबाईल धरा फक्त, मुलाखत घ्यायची.
धरा, हे दिसते ना तुम्हाला?
हां
धरा इकडे
आमच्या
नीट या, या काका, जवळ या ना, आवाज येणार नाही इतक्या दूर. नमस्कार मित्रांनो, आज तीस मे दोन हजार चोवीस आणि बापूसाहेब यांच्याकडे आपण मेहकरमध्ये आलेलो होतो, आमच्या तालुक्यामध्ये. बापूचं नाव सांगतील आता.
रामराव वसंतराव देशमुख.
तर आतापर्यंत दोन पॉईंट तुम्ही पाहू शकता बापूजी, इकडे दाखवा थोडे.
इकडे इकडे इकडे
दोन बोरवेल झालेले आहेत. आणि इकडे किती पाणी आहे बापू त्या बोरवेलला सध्या?
त्या बोरला पाणीच नाही.
दोन्ही ड्राय आहेत बोर पॉईंट. आणि याच प्लॉटमध्ये त्या पॉईंटचा आणि याचा अंतर जवळपास पंचवीस फुटाचा असेल. इथं चांगल्या प्रकारचं पाणी, एक अडीच तीन इंच पाणी लागलेलं असावं असं माझा अंदाज आहे, कारण वाहण्याच्या दृष्टिकोनातून भरपूर पाणी निघलं आहे, म्हणजे चार पाच हजार लिटर पाणी वरती फेकलं असेल बोर पॉईंटनं.
फेकला. हो हो
आणि एकशे ऐंशी फुटाला बापूला पाणी मिळालं आहे. मित्रांनो, प्रयत्न करणं हे आपलं काम आहे. मेहकरमध्ये आत्तापर्यंत आपला कुठलाही बोर पॉईंट फेल नाही, म्हणजे चांगला दोन अडीच इंचीच्या वरतीच पॉईंट सगळे लागलेले आहेत. जसे मांग मँगो हॉटेलचा पॉईंट तुम्ही पाहिला असेल, त्यामागचा वानखेडे साहेबाचा पाहिला असेल, गणेश लष्कर अण्णा यांचा सुद्धा पॉईंट तुम्ही पाहिला असेल. हा आता बापूचा इथला आपण पाचवा पॉईंट मेहकरमध्ये घेतलेला आहे. तर एकदम जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. आणि जो काय आपण ड्राय भागामधला रिझल्ट दिलेला आहे सत्याऐंशी टक्क्यापर्यंत, मला वाटतं तो चांगल्यापैकी आहे. आणि काही लोकांना अपयश आलं असेल तर तिथली परिस्थिती तशी आहे. आज जे बोरवेल दहा वर्षापासून बंद पडले नाही, त्यात पिण्यासाठी सुद्धा ग्लासभर पाणी निघत नाही. अशा परिस्थितीत जर सत्याऐंशी शंभरमध्ये सत्याऐंशी लोकांना पाणी मिळालं असेल तर पंधरा लोकांनी किंवा बारा लोकांनी नाराज होणं काही एवढं अपेक्षित मला वाटत नाही. तर बापू सांगतील थोडंसं, बोल.
काय नाही, आमच्या जवळ दोन तीन बोर घेतले होते आम्ही, त्यांना पाणी नव्हतं. यांच्याकडनं आम्ही आम्हाला माहिती मिळाली, यांना बोलवलं, यांनी आम्हाला जो पॉईंट दिला तो आम्हाला त्या त्यांनी सांगितल्याप्रमाणे सक्सेस झालेला आहे. एक
आणि एक बाबांनी सुद्धा तिथं पॉईंट दिलेला होता, त्याही पॉईंटला ह्याच लाईन होत्या, त्यांना जिथं सेफ वाटेल तिथं पॉईंट घ्यावा अशी मी विनंती केली होती.
एकशे ऐंशी.
त्याप्रमाणेच आम्ही घेतलं.
बापूची इच्छा होती की बा ते आपल्याला नैऋत्य काय ईशान्य कोपऱ्यात पाणी राहते, म्हणून त्यांनी तो बोर त्या ईशान्य कोपऱ्यात घेतला आणि तो सक्सेस पण झाला.
ईशान्य.
आणि बरेच आपले परिसरातले बोर पॉईंट आहेत शंभर सव्वाशे की जे पेंडिंग आहेत, तर सर्वापर्यंत या वर्षाला पोहोचणं होईल असं मला वाटत नाही. आणि जे काही कर्ना तामिळनाडू कर्नाटकचे काही पॉईंट राहिलेले असतील त्यांच्यापर्यंत सुद्धा यावर्षी मी येऊ शकणार नाही. त्याबद्दल मी रात्रीसुद्धा आपल्या सर्वांची माफी मागितली. आणि नाशिकचे काही विसरलेले पॉईंट असतील त्यांनीसुद्धा आता कृपया फोन लावू नये, कारण पाऊस पडण्याची वेळ आता झालेली आहे आणि वर्कशॉपचे काम आणि शेतीची कामं बरेच आहेत. आणि आपल्या सर्वांसोबत एक स्पेशली लाईव्ह मला करायचं आहे की कशा परिस्थितीमध्ये आपण पाणी शोधलं. पाणी शोधणं हा आपला म्हणजे मूळ धंदा नाही किंवा बिझनेस नाही, फक्त एक आवड आणि दुसऱ्याचं काहीतरी चांगलं व्हावं यासाठी हा प्रयत्न आहे. धन्यवाद. चला.